नमस्कार मित्रांनो, आज एका सुंदर अभंगाचं आपण चिंतन करणार आहोत. जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा अभंग आणि या अभंगाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराज या सर्वसामान्य जगाला, समाजाला उपदेश करत आहेत, विनंती करत आहेत आणि ती विनंती कोणती असेल ते आपण या अभंगाच्या माध्यमातून पाहणार आहोत. आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकलांचे पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एक विध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. की सुंदर अभंग आहे आणि या अभंगाच्या माध्यमातून जगतवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय की सकलांना उपदेश करत आहेत, विनंती करत आहेत की आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा, सकलांच्या पाये माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा, हित ते करावे देवाचे चिंतन, करुनिया मन एकविध, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. की जीवन जगत असताना आमच्या हातून अनेको घडामोडी झाल्या. जीवन जगत असताना कधी कधी कळत न कळत पाय भक्तीच्या मार्गावरून घसरला गेला. एखादं चुकीचं कार्य करायचं नव्हतं, पण तरी सुद्धा कळत न कळत की पाय फसला गेला. आणि अशा परिस्थितीमध्ये की कधी कधी खोटं बोललं असेल. जीवन जगत असताना अनेको घटना घडल्या असतील, काही चांगल्या असतील, काही वाईट असतील. काहींमुळे की आपला फायदा झाला असेल तर काहींमुळे तोटा झाला असेल. अनेकांची मन कळत न कळत दुखावली गेली असतील. अनेको आपल्या आयुष्यातून कळत न कळत आपल्या शब्दांमुळे, आपल्या वाणीमुळे, आपल्या आचरणामुळे, आपल्या कर्मामुळे कळत न कळत आपल्यापासून दुरावलं गेलं असेल, गमावलं गेलं असेल. आणि म्हणून की जे झालं ते झालं, घडणाऱ्या घटना आयुष्यामधून होऊन गेल्या, पण आता तरी पुढे हाची उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. की संत तुकाराम महाराज हे अत्यंत सोप्या भाषेमध्ये सांगतात की आता तरी म्हणजे आयुष्याचा काही भाग जर व्यर्थ गेला असेल, परंतु आत्तापासून तरी योग्य मार्गावर चालणं गरजेचं आहे. आणि त्यांचा हाची उपदेश म्हणजे सद्गतीचा मार्ग, देवचिंतन, सत्य आचरण आणि आत्मशुद्धी. आणि हा उपदेश संत तुकाराम महाराज करत आहेत आणि त्याच्या पुढं सांगतायत, नका करू नाश आयुष्याचा, की माणसाचं जीवन म्हणजे क्षणभंगूर आहे.
की जसं पाण्यावरचा बुडबुडा असतो, आला काय आणि संपला काय, की क्षणभराचंही त्याचं अस्तित्व आहे काय आणि नाही काय, तसं माणसाचं जीवन आहे. या भगवंताने दिलेले श्वास जोपर्यंत आहेत तोपर्यंत घ्यायचेत. कोण काळ येईल कैसा, नाही देहाचा भरोसा, की असा कोणता तरी क्षण येईल, असा काळ येईल आणि एका क्षणार्धामध्ये तो काळ तुम्हा आम्हाला घेऊन जाईल. एका क्षणार्धामध्ये आमच्या जीवनाची प्राणज्योत मालवली जाईल. आणि म्हणून साधू संतांनी या माणसाला वेळोवेळी जागृत करण्याचा प्रयास केला की बाबा जागा हो, आता तरी सजग हो, कारण जीवन क्षणभंगुर आहे. हा कोण काळ येईल कैसा, की असा कोणता तरी काळ येणार आहे आणि तुला घेऊन जाणार आहे, आणि म्हणून तुला विचार करावा लागेल. क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. की सावधान व्हावं लागेल. एका क्षणाक्षणांनी, दिवसा दिवसांनी, महिन्या महिन्यांनी आपलं आयुष्य कमी होत चाललंय. आमच्या जीवनातील एक एक श्वास कमी होत चाललाय. आणि म्हणून या आयुष्याचा विचार करत असताना की संत तुकाराम महाराज विनंती करतायत की आता तुम्हाला हात जोडून विनंती करतो, उपदेश करतो की या आयुष्याचा नाश करू नका, या आयुष्य वाया घालवू नका, ही वेळ वाया घालवू नका. जी घडी आमच्या हातातून निघून गेली ती निघून गेलेली आहे, पण आता जो वेळ आमच्या हातामध्ये आहे, वर्तमान जो आम्ही जगतोय, त्या वर्तमानामध्ये काय करा, भगवंताचं चिंतन करा, नामस्मरण करा, भक्ती करा, मुखानं गोड बोला, मुखामध्ये भगवंताचं नाव घ्या, कर्म चांगलं करा. या सुंदर संदेश जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय की या माणसाला खऱ्या अर्थानं देत आहेत की जीवन जगत असताना परमेश्वरानं जे मानवी जीवन दिलंय की ते खऱ्या अर्थानं साधने करताय, सेवा करताय, पण आपण ते व्यर्थ खर्च करतो. अहंकार, द्वेष, लोभ, काम, क्रोध या विषयांमध्ये आम्ही गुरफटतो आणि खऱ्या अर्थाने ते जीवन व्यर्थ घालवतो, वेळ व्यर्थ घालवतो, नवनवे आयुष्य व्यर्थ घालवतो. आणि त्याच्या पुढं जाऊन संत तुकाराम महाराज म्हणतात, सकलांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. की सकळ जनांच्या चरणावरती नतमस्तक होतात, सकळांच्या पायावरती दंडवत घेतात. की खऱ्या अर्थानं संत तुकाराम महाराजांची नम्रता या ठिकाणी प्रगट होते. ते म्हणतात सगळ्यांच्या पाया पडतो कारण देव सगळ्यांमध्ये आहे. सर्वाघटी राम देहा देही एक, या प्रत्येकाच्या घटामध्ये भगवान परमात्मा वास करतोय. आणि म्हणून कोणत्याही शरीराला नतमस्तक न होता, शरीराचं दर्शन न घेता की त्या तत्वाचं दर्शन, त्या भगवान परमात्म्याचं दर्शन आणि ते दर्शन घेऊन ते सांगतात की सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाली चित्त शुद्ध करा. की खऱ्या अर्थानं आपल्या अंतःकरणातील जो मत्सर आहे, अहंकार आहे, राग आहे, द्वेष आहे, ईर्ष्या आहे, या अवगुणांना कुठंतरी बाजूला सारा आणि या चित्तामध्ये भगवान परमात्म्याला साठवूया. साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, सफल झाला व्यापार. या हृदयाच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याला साठवल्यानंतर की आमचं मन पवित्र होणार आहे, आमची वाणी मृदू होणार आहे, मवाळ होणार आहे, आमचे कर्म सुंदर होणार आहेत आणि दिसणारा प्रत्येक माणूस, दिसणारा प्रत्येक सजीव आम्हाला भगवान परमात्म्याचा अंश दिसू लागणार आहे. आणि म्हणून की ती गोष्ट चित्त शुद्ध करण्यासाठी महाराज सांगतात, कारण भक्तीचा जर पाया काय असेल तर खऱ्या अर्थानं चित्तशुद्धी. ज्याच्या मनात द्वेष नाही, मत्सर नाही, अहंकार नाही, त्यालाच देव प्राप्त होतो. आणि देवाला सोनं रुपये नको, की भगवान परमात्म्याला काय लागतं तर शुद्ध मनाचं दान लागतं. या देवानं सगळी सृष्टी बनवली, चार खाणी चार वाणी लक्ष चौऱ्याऐंशी जीवयोनी, ज्याने निर्मिले लोकतिने तया नाम बोलीजे देव. की ज्या भगवान परमात्म्यानं सगळ्या जगाची उत्पत्ती केली, मुंगीला कणानं आणि हत्तीला टणानं जो भगवान परमात्मा देतो, सकळ जीवाचा करीतो संभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. या जन्मल्यापासून मरेपर्यंत आमच्या जीवनाचा सांभाळ करणारा भगवान परमात्मा, आम्ही त्याला काय देऊ शकतो? पण भगवान परमात्म्याला भाव आवडतो आणि जिथं जिथं भाव आहे तिथं तिथं देव आहे. आणि म्हणून आमचं चित्त अंतःकरण जर शुद्ध असेल तर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी भगवान परमात्मा वास करणार आहे, त्या ठिकाणी देव सुद्धा राहणार आहे. आणि म्हणून त्या देवाला शुद्ध भावाने शरण जाऊया. त्याच्या पुढे जाऊन सांगितलं की हित करायचं म्हणजे नक्की हित कशाचं करायचं? हित ते करावे देवाचे चिंतन, करोनिया मन एकविध. की जगतवंदने जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की जगात सगळं जग अस्थिर आहे, या ज दुनियेमध्ये समाजामध्ये हाहाकार माजलाय. आज भाव भावाचा राहिला नाही, आज गाव गावाचं राहिलं नाही, जावा जावांचं पटत नाही. आणि खऱ्या अर्थानं अशा परिस्थितीमध्ये की सगळ्या हाहाकारच्या परिस्थितीमध्ये सगळं जग अस्थिर आहे. कुठेतरी माणसाला स्थिरता मिळाली पाहिजे, कुठेतरी शांतता मिळाली पाहिजे. आणि ती जर मिळवायची असेल तर जगाच्या पाठीवरती एकच उपाय आहे की भगवंताचं चिंतन, भगवंताचं नाव आणि अध्यात्म ह्या जर गोष्टी आमच्या जीवनामध्ये असतील तर खऱ्या अर्थानं आमचं जीवन स्थिर होणार आहे, शांत होणार आहे. आणि म्हणून की देव म्हणजे सत्य, शांती आणि आनंदाचा स्रोत आहे. एक कवी सुद्धा सुंदर लिहितो क्या मांगू तुझसे प्रभु, सब सुख मैं चाहता हूँ, सब सुख तुझी में समाई, तुझी को ही मैं मांगता हूँ. की म्हणे भगवान परमात्म्याला मागायचं काय? घर, गाडी, बंगला या भौतिक गोष्टी मागण्यापेक्षा म्हणे भगवान परमात्म्यालाच मागा. आणि जर भगवान परमात्म्याला मागितलं तर सगळी सुख या ईश्वराच्या चरणाशी लोटांगण घेत आहेत, सगळी सुख या भगवंताच्या चरणामध्ये आहेत. आणि जर मी भगवंतालाच मागितलं तर या जगातली सगळी सुख आम्हाला खऱ्या अर्थानं प्राप्त होणार आहेत, ही सगळी सुख मिळणार आहेत. कारण सर्व सुखांचे आगर बाप रखुमा देवीवर, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखांचा आगर असणारा भगवान परमात्मा आमचा होणार आहे. देव सखा जरी जग अवघे कृपा करी, ऐसी असती अनुभव कासावीस होती मन. जर देवच आमचा सखा झाला तर या विश्वातली सगळी सुख एका क्षणामध्ये आमची होणार आहेत. की त्याच्या पुढे जाऊन महाराज म्हणले, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार, करा काय फार शिकवावे. की तुकाराम महाराज या ठिकाणी एक अद्भुत उपमा देतात की जीवन म्हणजे म्हणले व्यापार आहे. जसा व्यापारी नफा बघून व्यवहार करतो तसंच आपणही आयुष्याचा व्यवहार करायला हवा. जो व्यवहार आध्यात्मिक लाभ देईल, आत्मिक लाभ देईल आणि खऱ्या अर्थानं तो व्यवहार तुम्ही आम्ही केला पाहिजे. जे कर्मदेव प्राप्तीकडे नेतं तेच खऱ्या अर्थानं लाभाचं आणि बाकी सगळं तोट्याचं, कारण ते आयुष्य वाया घालवतं. आणि म्हणून तुकाराम महाराज म्हणले की पाया पडून सांगतो, न तर मस्तक होऊन सांगतो, दंडवत घालून सांगतो की आता फार काय शिकवावं, म्हणजे हा मार्ग अवघड नाही, फक्त सजग राहा आणि प्रेमानं देव आठवा, मग खऱ्या अर्थानं तुमचं आमचं जीवन सफल होणार आहे. की तीच आठवण महाराज करून देतात की आता तरी हाची उपदेश घ्या, देवभक्ती करा, सर्वांशी प्रेमाने वागा, मन शुद्ध ठेवा आणि चिंतनात खऱ्या अर्थानं रमलं पाहिजे. आपण चिंतनामध्ये भगवान परमात्म्याचं नामस्मरण केलं पाहिजे. आजच्या यंत्रयुगात आपण अनेक गोष्टी शिकलो की माशाप्रमाणे पाण्यामध्ये पोहायला शिकलो, पक्षाप्रमाणे आकाशामध्ये विहार करायला शिकलो, पण खऱ्या अर्थानं माणसापर्यंत आपण पोचलोय का याचा खऱ्या अर्थानं आज विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून की ज्याचं मन देवात रमलं त्याचं जीवन धन्य झालं, की तोच प्रयास करूया, ते कार्य करूया की जीवन जगत असताना या जीवनाच्या वाटेवरती की संसार तर तुम्हाला करायचा आहे, पण संसार करत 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 की ज्या पद्धतीनं आम्हाला सहज सोपं होईल त्या पद्धतीनं अध्यात्म करूया, भक्ती करूया, भगवंताला शरण जाऊया आणि त्याच्या नामामध्ये तल्लीन होण्याचा प्रयास करूया, त्याच्या रंगामध्ये रंगून जाण्याचा प्रयास करूया आणि खऱ्या अर्थाने जीवन जगण्याची मजा बघूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.